जुना जालना मित्रमंडळाच्या वतीनं शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर यांचा सत्कार. लेझिम मलखांब जिवंत ठेवण्यात काम गणेशदादांचं सुपारकर यांनी केलंय. आनंदी स्वामी महाराजांच्या पालखीच्या पार्श्वभूमीवर परिसरात स्वच्छ ठेवण्याचं काम गणेश सुपारकर यांनी केले. महेंद्र सोरटी यांची माहिती. जालना शहरातील छोटे पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री आनंदी स्वामी महाराजांच्या पालखी परिसरात स्वच्छ ठेवण्याचं काम शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर यांनी केलंय व पालखी मिरवणुकीत मल्लखांब, लेझिम पारंपरिक खेळ जिवंत ठेवण्याचं काम गणेश सुपारकर यांनी केलंय. लेझिम, मलखांब कोल्हापूर नंतर जालन्याचा नंबर लागतोय. अशा पारंपरिक खेळ गणेश सुपारकर यांनी केला असल्याचं महेंद्र सोरटी यांनी म्हटलंय. जुना जालना मित्र मंडळाच्या वतीनं शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेशदादा सुपारकर यांचा दिनांक सव्वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान सत्कार करण्यात आलाय. यावेळी नितीन संगी, महेंद्र सोरटी, जोहार तुल्ले, विनायक महाराज फुलंब्रीकर, संदीप ज- प्रदीप जगनाडे, विजय महाराज फुलंब्रीकर, प्रदीप सोरटी परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.
स्वामी महाराज की जय. आनंदी स्वामी महाराजांचं जे अ, पालखी असते त्याच्यामध्ये गणेशदादा सुपारकर यांनी जे मेहनत घेतली आहे, प्रत्येक वाडामध्ये जाऊन, परिसरामध्ये जाऊन स्वच्छता केली आहे, लाईट वगैरे दुरुस्ती केली आहे, त्याच्यानंतर रस्त्यांचे कामं केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या परिवाराचं जे आहे अ, पारंपरिक खेळ म्हणजे मलखांब असेल, लेझिम असेल किंवा अजून इतर काही खेळ असतील, तर यांचं हे जे आहे त्यांनी अं, जिवंत ठेवलं. हा जो पारंपरिक प्रोग्राम आहे भारतामधला, त्यांनी हा जिवंत ठेवला. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एकतर कोल्हापूर असेल किंवा मग जालना असेल, मलखांब, लेझिम हे प्रोग्राम जरा आहे ते लुप्त होत आहेत, पण याच्यामध्ये त्यांनी जी आहे फार मेहनत घेऊन त्याला जिवंत ठेवलेलं आहे. धन्यवाद. इतकं बोल.
काय नाव आपलं?
महेंद्र सोरटी.